पण निसर्गरम्य गाव नवलापूर. हिरवीगार शेती, सकाळी गाणी गाणारे पक्षी आणि संध्याकाळी गावच्या चौपाटीवरची गजबज. या गावात राहायचा विनायक देशमुख, वय वर्षं अठ्ठावीस. शिकलेला, गावातल्या हायस्कूलमध्ये गणिताचा शिक्षक. स्वभावाने शांत, पण मनाने फार भावूक. आई-वडील दोघे शेतकरी. साधा संसार, पण संस्कारांनी भरलेला. त्याच गावात नुकतीच आली होती मधुरा पाटील, वय चोवीस. शहरातली, पण वडिलांचा ट्रान्सफर झाल्यानं नवलापूरला आली होती. दिसायला गोरीपान, मोठ्या डोळ्यांत स्वप्नं आणि मनात उत्साह. ती गावातल्या बँकेत नोकरीला लागली होती. एका सकाळी विनायक शाळेकडे जात असताना चौपाटीवर चहाच्या टपरीवर बसला. तेवढ्यात पांढऱ्या रंगाची स्कूटी थांबली. हेल्मेट काढून मधुराने आजूबाजूला पाहिलं. स्कूटीचं स्टँड लागत नव्हतं. विनायक उठून गेला. विनायक: मी मदत करू का? मधुरा: हो, स्टँड अडकला आहे. दोघं थोडक्यात बोलले आणि मग ती निघून गेली. पण त्या छोट्याशा भेटीने विनायकच्या मनात हलकीशी लहर उठली. दिवस जात होते. बँकेच्या कामानिमित्त मधुरा नेहमी शाळेजवळून जायची आणि विनायकला पाहिलं की हसून नमस्कार करायची. कधी चहाच्या टपरीवर, कधी गावच्या ग्रंथालयात त्यांची भेट व्हायची. एकदा गावातल्या वाचनालयात मधुरा पुस्तकं शोधत होती. मधुरा: गावात इतकी छान पुस्तकं आहेत, वाटलंच नव्हतं. विनायक: हो, पण वाचायला वेळ देणारे कमी आहेत. त्या दिवशी दोघांनी दीड तास गप्पा मारल्या. पुस्तकं, संगीत, गाव, शहरातील फरक आणि थोडंसं आयुष्याबद्दल. एका पावसाळी दिवशी विनायक शाळेतून निघाला, तर रस्त्यावर पाणी साचलेलं. मधुरा स्कूटी घेऊन अडकली होती. विनायकनं छत्री धरून तिला रस्त्यातून बाहेर काढलं. पावसाचे थेंब, थंड हवा आणि दोघांच्या मनातलं न सांगितलेलं काहीतरी. त्या रात्री विनायक खिडकीतून पाऊस बघत होता. मनात सतत तिचं हसणं, तिचं बोलणं फिरत होतं.
आणि दुसऱ्या बाजूला मधुराच्या मनातही तो पावसाळी प्रसंग आठवत होता. विनायक आणि मधुराच्या ओळखीला सहा महिने झाले होते. एकमेकांविषयीचं आकर्षण आता प्रेमात बदललं होतं. गावातले लोक त्यांच्याबद्दल बोलायला लागले होते. रविवारी गावातल्या गजानन मंदिरात दोघे चुकून एकाच वेळी आले. पूजा झाली, प्रसाद घेतला आणि बाहेर येताच विनायक म्हणाला, "मधुरा, आपण आपलं नातं आता पुढच्या टप्प्यावर न्यायचं का?" मधुरा, "म्हणजे? विनायक, "लग्न." मधुराच्या चेहऱ्यावर हलकीशी लाज आणि आनंदाचा मिश्र भाव. काही महिन्यांत दोन्ही कुटुंबांच्या संमतीने लग्न ठरलं. गावभर आनंदाचं वातावरण. लग्नानंतर मधुरा विनायकच्या घरी आली. साधं पण प्रेमानं भरलेलं घर. आई सकाळी उकडलेली भजी आणि चहा बनवायची, तर वडील शेतावर जाताना मधुराला आशीर्वाद द्यायचे. पहिल्या काही महिन्यांत दिवस आनंदात गेले. सकाळी एकत्र नाश्ता, संध्याकाळी गावाच्या चौपाटीवर फेरफटका आणि रात्री पुस्तकं वाचत गप्पा. एकदा विनायकचा जुना मित्र शहरातून आला. मित्रांच्या गप्पा रंगल्या, पण मधुराला थोडं एकटं वाटलं. मधुरा, "तुम्ही मला एक शब्दही बोललात नाही संध्याकाळभर." विनायक, "अरे एवढं काय? जुना मित्र भेटला म्हणून गप्पा रंगल्या." मधुरा, "हो, पण मला असं वाटतं की मी इथे फक्त पाहुणी आहे." थोडंसं भांडण झालं, पण नंतर रात्री विनायकनं तिचा हात धरून शांत केलं. विनायक, "माफ कर, तुझ्याशिवाय माझा संसार अपूर्ण आहे." विनायकच्या घरात शेती, शाळा आणि कुटुंब सगळं सांभाळणं सोपं नव्हतं. मधुराला शहरातील मोकळ्या जीवनाची आठवण यायची. बँकेचं काम, घरकाम आणि गावातील लोकांची नजर सगळं मिळून ताण वाढायला लागला. एके दिवशी बँकेतून घरी आल्यावर ती थकून बसली होती. मधुरा, "विनायक, मला वाटतं मी स्वतःसाठी वेळच उरवत नाही." विनायक, "मला माहिती आहे. पण थोडा संयम ठेव. आपण सगळं संतुलित करू." संसाराच्या गोड-तिखट दिवसांत दोघांनी अनेक आनंदाचे क्षण अनुभवले. कधी गावच्या मेळ्यात भटकणं, तर कधी एकत्र पावसात भिजणं. पण मधुराच्या मनात कुठेतरी शहरातल्या स्वतंत्र आयुष्याची ओढ जिवंत होती आणि विनायकच्या मनात कुटुंबाच्या जबाबदाऱ्या. त्या दोन्ही भावनांच्या छटांमध्ये लपलेलं होतं एक वादळ, जे लवकरच येणार होतं.
एक दिवस मधुराला बँकेतून मेल आला. मुंबईत प्रमोशन आणि शाखा बदल. पगार जास्त, संधी मोठी. पण याचा अर्थ गाव सोडावं लागणार. मधुरा संध्याकाळी आनंदाने घरी आली. मधुरा: विनायक, चांगली बातमी आहे. मला मुंबईला प्रमोशन मिळालं. विनायक थोडा थांबून, छान आहे. पण म्हणजे आपल्याला वेगळं राहावं लागेल. मधुरा: तूही शहरात नोकरी शोधू शकतोस ना? विनायक: माझी शाळा, माझं कुटुंब, मी त्यांना सोडून जाऊ शकत नाही. पहिल्यांदा त्यांच्या स्वप्नात अंतर पडलं. काही दिवसांनी गावात अफवा पसरली, मधुरा आता कायम मुंबईला जाणार आहे, विनायकला सोडून. एका नातेवाईकानं विनायकला थेट विचारलं. नातेवाईक: तुझी बायको आता परत येणार नाही म्हणे. विनायकचं मन दुखावलं. त्यानं मधुराला काही विचारलं नाही, पण थोडा गप्प झाला. मधुरा हा बदल जाणवत होती. मधुरा: तू माझ्याशी नीट बोलत का नाहीस? विनायक: तुला तुझं शहर हवंय, मला माझं गाव. दोघंही बदलायला तयार नाहीत. एका संध्याकाळी जोरदार पाऊस होता. मधुरा ऑफिसमधून उशिरा आली. विनायक घरी वाट बघत होता, पण काहीच कळवलं नाही म्हणून तो रागावला. विनायक: किमान एक फोन तरी करू शकत नाहीस का? मधुरा: मी गाडी चालवत होते. पावसात फोन करायला शक्य नव्हतं. रागाच्या भरात दोघांनी कटू शब्द बोलले. विनायक: कदाचित तुला इथे राहायचंच नाही. मधुरा: कदाचित खरंच. त्या रात्री दोघं वेगवेगळ्या खोलीत झोपले. पहिल्यांदाच असं झालं होतं. दुसऱ्या दिवशी मधुराला मुंबई शाखेचं ऑफर लेटर आलं. तिनं बॅग पॅक केली. मधुरा: मी काही दिवसांसाठी मुंबईला जात आहे. तुला वाटलं तर मला बोलावून घे. विनायक निःशब्द. मनात खूप काही होतं, पण अहंकारानं त्याला गप्प ठेवलं. मधुरा घरातून निघून गेली. बाहेर पाऊस होता, पण दोघांच्या मनातला पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता. मधुरा आता मुंबईतल्या गजबजाटात राहत होती. नवी नोकरी, मोठं ऑफिस, नवीन सहकारी, सगळं व्यवस्थित. पण मन मात्र कुठेतरी हरवल्यासारखं. रात्री खिडकीतून ती मुंबईचं उजेडानं झगमगणारं आकाश बघायची आणि आठवायचा तो पावसातला गावचा रस्ता आणि विनायकचा छत्री धरलेला हात. कधी कधी फोनवर बोलायचं ठरत असे, पण दोघांच्याही आवाजात थंडपणा जाणवायचा. मधुरा: तू ठीक आहेस? विनायक: हो, व्यस्त आहे. आणि मग गप्पा संपायच्या.
विनायक गावात शाळा सांभाळत होता. घरची शेती पाहत होता. आई-वडील विचारायचे, "मधुरा कधी येतेय?" तो हसून काहीतरी बोलायचा, पण आतून तुटत होता. रात्री पुस्तकं उघडून ठेवली तरी पानं वाचायची नाहीत. मनात सतत तिचं हसणं, तिचा राग आणि ती निघून जातानाची नजर. एका दिवशी गावातल्या कुणीतरी सांगितलं की मधुरा मुंबईतल्या मुंबईत एका पुरुष सहकाऱ्याबरोबर जास्त वेळ घालवते. विनायकच्या मनात शंकेची पाल पेरलं गेलं. शंकेचं बी पेरलं गेलं. त्याने तिला फोन केला. विनायक: तुझं त्या नवीन सहकाऱ्याबरोबर काय चाललं आहे? मधुरा: हे काय प्रश्न आहेत? विश्वास नाही उरला का? विश्वास ठेवावा की नाही हे तुझ्या वागण्यावर आहे. मधुरा फोन ठेवून रडली. त्या रात्री तिने ठरवलं, आता काही काळ संपर्क न करण्याचं. महिने गेले. दोघंही वेगवेगळ्या दुनियेत. पण मनातली जागा रिकामीच होती. विनायक गावच्या शेतात उभा राहून क्षितिजाकडे बघायचा. जिथे त्याला वाटायचं, तिकडेच मधुरा आहे. मधुरा मुंबईतल्या गर्दीत चालताना कधी कधी नकळत थांबून मागे बघायची, जणू तो तिथेच उभा आहे. एके दिवशी गावातल्या त्यांच्या जुन्या मित्राने मधुराला फोन केला. मित्र: विनायक फार बदललाय. शांत, गप्प आणि एकटा. तुझी खूप आठवण काढतो. फोन ठेवून मधुराच्या डोळ्यांत पाणी आलं. तिला जाणवलं, करिअर, शहर, पैसा सगळं असूनही तिचं खरं सुख गावात विनायकसोबत होतं. त्या रात्री तिनं ठरवलं, आता वेळ घालवायची नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मधुरानं ऑफिसला राजीनामा दिला. सहकारी आश्चर्यचकित झाले. सहकारी: इतक्या चांगल्या संधीचा त्याग का करतेस? मधुरा: कारण मला माझं खरं घर आणि माझं खरं सुख हवंय. तिनं बॅग भरली, ट्रेनची तिकिटं काढली आणि नवलापूरकडे निघाली. प्रवासभर तिच्या मनात एकच विचार, विनायकचा चेहरा पाहण्याची ओढ. संध्याकाळी गावात ट्रेन थांबली. स्टेशनवर पाऊस पडत होता, अगदी त्यांच्या पहिल्या पावसाळ्यासारखा. मधुरा ओल्या रस्त्यावरून चालत विनायकच्या घराकडे गेली. दरवाजावर आई दिसली. आई: मधुरा, अरे विनायक, बघ कोण आलंय. विनायक बाहेर आला. काही क्षण दोघं एकमेकांकडे फक्त बघत राहिले. डोळ्यांत पाणी, ओठांवर थरथर. मधुरा: माफ कर, मी चुकीचं ठरवलं. तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे.
विनायक: मीही तुझ्याशिवाय अपूर्ण होतो. दोघं एकमेकांना घट्ट मिठी मारतात. पावसाचे थेंब, वाऱ्याची झुळूक आणि मनातली जुनी ऊब पुन्हा जागी झाली. त्या रात्री दोघं अंगणात बसले. विनायक: यावेळी आपण एकमेकांशी जास्त बोलू, जास्त समजून घेऊ आणि छोट्या गोष्टींसाठी कधीही दूर होणार नाही. मधुरा: हो, आणि आपला संसार प्रेम, विश्वास आणि हसण्याने भरून टाकू. आई-वडील त्यांच्या बाजूला हसत होते. घरातला दिवा मंद उजळला होता आणि बाहेर पाऊस शांत होत चालला होता. जणू निसर्गालाही माहीत होतं की आता सगळं ठीक आहे. काही महिन्यांनी मधुरानं गावातल्या बँकेतच नोकरी स्वीकारली. सकाळी ती बँकेत जायची, विनायक शाळेत आणि संध्याकाळी दोघं एकत्र चहाच्या टपरीवर भेटायचे, अगदी त्यांच्या पहिल्या भेटीसारखं. त्यांचा संसार आता तुटण्याच्या भीतीत नव्हता, तर एकमेकांच्या सोबतीत जगण्याच्या आनंदात होता. या कथेतून शिकवण: संसारात प्रेमापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे समजूतदारपणा आणि संवाद. गैरसमज होतात, पण जर आपण वेळेवर बोलून घेतलं, तर प्रत्येक वादळानंतर सूर्य नक्कीच उगवतो.